नमस्कार शेतकरी बंधू, मी सुनील लाड, गोदरेज पशु आहारातर्फे आज आपण सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव या गावात आज आपण आलेलो आहे. या गावची साधारणतः सुमारे 7,500 लोकसंख्या आणि ह्यातलं जर दूध उत्पादन बघितलं तर साधारणतः 10,000 ते 11,000 पर्यंत ह्या गावचं दूध उत्पादन आहे. ह्या गावच्या ह्याच्यामध्ये पाहिलं तर बऱ्याच शेतकऱ्यांचं जीवनमान हे दूध व्यवसायावर आधारित आहे. आज ह्याच गावातील एक प्रतिष्ठित नागरिक सूर्यकांत पाटील म्हणून एक नाव दूध व्यवसायात घेतलं जातं. आज या बोरगाव गावामध्ये पाहिलं तर त्यांनी त्यांची सुरुवात पाहिली तर माझ्या माहितीनुसार तर एका जनावरापासून सुरुवात केली होती. एका गायीपासून त्यांनी 80 गायी तयार केल्या. त्या आज सूर्यकांत पाटलांची यशोगाथा आज आपण पाहणार आहे. त्यांच्याच तोंडातून ते कशा पद्धतीने त्यांनी आज आपल्या गोट्याचं संगोपन कशा पद्धतीने केलं ते आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. तुमच्या दुग्ध व्यवसायाची सुरुवात किती वाजता चालू होते आणि किती वाजता तुम्ही ते थांबवता हे जरा सांगू शकताय?
हम्म, हम्म. सांगू शकतो. पहाटे 5ला आमची सुरुवात होते.
हम्म.
5ला सुरुवात झाली, गेट उघडले की सर्व गायी आमच्या आत येतात. ओपनला गायी असते, सगळ्या मोकळ्या मुक्त असते.
अच्छा.
5ला गायी आत आले की 5:15 5:30 वाजेपर्यंत गायी आम्ही बांधतो.
हम्म.
5:30ला मिल्किंगला सुरुवात होते. हां, 5:30ला सुरुवात होते ते 8:30-9 वाजेपर्यंत मिल्किंग तयार होते.
5:30ला सकाळी. हम्म.
नंतर 9:30ला जे गोठा स्वच्छता, 10 वाजेपासून 10:30 वाजेपर्यंत आपलं काम पूर्ण होते.
हम्म. हम्म. अच्छा.
10:30 वाजेपर्यंत काम पूर्ण होते. नंतर पुन्हा 4 वाजता काम चालू होते. 4ला काम चालू झाले की आणि 4ला खाद्य घालायचं, चारा घालायचा.
हम्म.
पुन्हा 5ला बरोबर मिल्किंगला सुरुवात.
हम्म.
5ला मिल्किंगला सुरुवात झाली की 7 वाजेपर्यंत मिल्किंग तयार होते.
हम्म.
7ला आणि गाई ओपनला येतात, मोकळ्या मुक्तला.
हम्म. गोटा किती दिवसांनी तुम्ही स्वच्छ करता?
गोठा आम्ही रोज स्वच्छ करतो. रोज रोज रोज.
रोजचा ओपन फार्मिंगचा?
एक ओपन फार्मिंगचा एक 3 महिन्यातून चालू करतो. म्हणजे म्हणजे बाहेरचे कामगार लावून स्वच्छता, म्हणजे पडलेले जे शेणखत आहे ते सगळं ट्रॉलीमध्ये भरून हे करा.
मग त्यावेळी काय करता म्हणायचं? हम्म. हम्म.
म्हणजे वर्षातून एक 4 वेळा ते चालू असते.
गाई म्हशीचं दूध काढण्यासाठी तुमची दिवसाची काही दिनचर्या असते आणि ते दूध किती वेळा तुम्ही काढता?
दिवसातून 2 वेळाच, सकाळी आणि संध्याकाळी.
असं काय वेगळं म्हशीचं वेळ काढण्यासाठी काय तुम्ही व्यवस्था केली आहे का?
नाही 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 नाही.
म्हणजे काही ठिकाणी गाईचं दूध काढायला मिल्किंग मशीन लावतात.
हा, गायींच्या दुधाला मिल्किंग आहे, मिल्किंग मशीन आहे.
हां हां, म्हशीच्या मग ते काय कशाने काढता?
फक्त म्हशीच्या दुधाला मिल्किंग मशीन नाही. हातानं काढतो आम्ही.
हाताने काढता.
हम्म.
ह्यासाठी किती तुमच्याकडे कामगार वर्ग आहे?
कामगार नाही, ते आपण स्वतः आहे. स्वतः आमची घरची फॅमिली सगळी.
स्वतः मग किती जण? अच्छा.
मी, भाऊ, भाऊंच्या मंडळी, माझी मंडळी, आई वडील,
हम्म. हम्म.
हं, हं.
सहा जण, 6 जणात एक 75-80 गुरं आम्ही सांभाळतो.
हे सगळी फॅमिली मिळून तुम्ही हा व्यवसाय करता. तुम्ही सध्या तुमच्या जनावरांना कोणत्या प्रकारचं खाद्य वापरलं जातं?
खाद्य आम्ही समृद्धी घालतो.
हं,
समृद्धी आम्ही सुरुवातीला 2005 पासून घालतोय.
हं,
पण गोदरेज हे खाद्य चांगलं आहे.
हं,
2005 पासून आम्ही हेच आहे ते पण वापरले.
हं.
म्हणजे गोदरेजचं खाद्य आपल्याला योग्य आहे. आपल्याला
प्रत्येक जनावराला दररोज किती हिरवा चारा देताय?
हिरवा चारा आम्ही 35 किलो देतोय, 30 किलो देतोय. आणि सुकाचं वजन करूनच देतोय, वजन करून असतं.
ते कशाच्या आधारे देताय तुम्ही जनावरांना? सध्या तुमच्याकडे हिरव्या चाऱ्याचा स्रोत काय आहे?
हत्ती गवत आहे आणि मका आहे, दोनच, दोन दोन
हं, दोनच आहे. ते तुम्ही स्वतःच्या शेतामध्ये पिकवता?
शेतात, स्वतःच्या शेतात.
आता आपली शेती किती आहे?
आपली शेती 4 एकर शेती आहे.
सगळी ह्याच्यासाठी वापरायचं, हिरव्या चाऱ्यासाठी.
हा, ह्याच्यासाठी हिरव्या चाऱ्यासाठी मका
ते तुम्ही स्वतः पिकवत?
स्वतः स्वतः पिकवतो.
तुम्ही कोणत्या प्रकारचा सुका चारा देता आणि किती प्रमाणात देता?
सुका चारा म्हणलं तर आपण गोडाऊन आहे आपलं, हरभऱ्याचं भुसकाट आहे, शाळवाची कुट्टी आहे.
हं, हं,
एक 5-5 किलो दिवसातून, सकाळी 5 किलो, संध्याकाळी 5, एक 10 किलो सुका चारा जातो.
हं. तुम्ही आता सध्या गोदरेजचं कोणता ब्रँड वापरता?
आपण समृद्धी वापरतोय आता.
पण का वापरताय असं?
समृद्धीचा रिझल्ट पण चांगला आहे,
मग कशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे?
फॅट चांगले आहे, दुधाला चांगलं आहे. समृद्धी सोडून दुसरं पण खाद्य वापरून बघितले आपण, दूध कमी येणं, फॅट कमी येणं, एक दोन पॉईंटचा फरक पडतो.
हं. कितीचा फरक पडतो दुधामध्ये? फॅटमध्ये किती आणि दुधामध्ये?
दुधामध्ये एक 25 लिटरची गाय एक 20 लिटरवर येते.
प्रत्येक जनावराला किती प्रमाणात खाद्य द्यायचं किंवा चारा द्यायचं हे जर प्रमाण कसं ठरवतात?
हो, आता आम्ही कसं करतो, लिटरला एक 300 ग्राम प्रमाणे खाद्य देतोय.
हं, हं,
आणि चारा काय, ओला चारा एक 25 ते 30 किलो पडतोय, सुका चारा एक 10 किलो पडतोय.
हं.
40, हां, म्हणजे 40 किलो मटेरियल पडते म्हणजे चाऱ्याला.
10 किलो. हं,
आणि खाद्य म्हणलं तर एक लिटरला एक 300 ग्राम प्रमाणे देतो.
हं. तुम्ही चारा कुठल्या स्वरूपात देता? म्हणजे कुट्टी करून देता की डायरेक्टली?
नाही ना, कुट्टी करून देतो. कुट्टा मशीन आहे आपली मोठी, कुट्टी करूनच देतो.
साधारणतः त्याची उंची किती इंचाची कुट्टी बनवता?
एकदम छोटी छोटी पडतात. आपली मोठी मशीन आहे, हां, 1.5 ते 2 इंच, 1 इंच, 1-2 इंच प्रमाण पडते पडते.
साधारणतः 1.5 ते 2 इंच. तुम्ही जनावरांना कोणते मिनरल मिक्स किंवा विटॅमिन्स वगैरे काही देता का?
हो, मिनरल कंटिन्यू द्यायला लागते. एक 100 ग्राम तर मिनरल गेलंच पाहिजे, तरच आपलं म्हणजे मेंटेनन्स काही येत नाही.
हं, हं, हं. ती तुम्ही त्यांना किती देता?
संध्याकाळी जेव्हा गाई बाहेर येतात, ओपनला गाय येतात, तेव्हा आम्ही सगळा चारा, सुका चारा, ओला चारा, समृद्धी गोळी पेंड अधिक मिनरल, एक टाइम मिनरल घालतोय आम्ही.
हं, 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 हं. ते ते तुम्ही दररोज देता का आठवड्यातनं देता का विशेष हंगामात देता?
नाही नाही, दररोज दररोज मिनरल हे कंटिन्यू पाहिजे.
दररोज देता. तुम्हाला प्रोटीन, बायपास, फॅट ह्याच्याबद्दलची माहिती आहे का?
आहे.
तुम्ही कधी त्याचा अवलंब केलाय का?
नाही नाही,
समृद्धी दिल्यानंतर दुधाचं उत्पादन किंवा आरोग्यामध्ये काही बदल झाल्याचे तुम्हाला जाणवते का?
गाई समृद्धी खाद्यामुळे गाई म्हणजे चांगले राहते, त्यांचं आरोग्य म्हणा, चमक म्हणा, हे गोदरेज खाद्यामुळं एकदम चांगले.
हं. हां. हं. बाकी आरोग्यावर?
आरोग्यावर चांगला परिणाम दिसतो. म्हणजे अशा 25-25, 30-30 लिटरच्या गाई आहेत त्या, पण असं त्या खाद्यामुळे काय अशा गाई म्हणजे कमजोर दिसतात ते असं पण नाही, गाई अशा स्ट्रॉंग दिसतात एकदम.
हं. हं. हं, हं, हं.
चांगलं आहे खाद्य.
पौष्टिक गरजाबद्दल तुम्हाला कोण सल्ला देतं? म्हणजे डॉक्टर देतात की चारा पुरवणारे का तुमचा स्वतःचा अनुभव आहे?
आता आम्हाला स्वतःचाच अनुभव आहे, 2004 पासून सुरुवात असल्यामुळे आम्हाला स्वतःचाच अनुभव आहे.
बरोबर.
म्हणजे काय घालायचं जनावरांना आणि काय नाही घालायचं हे काय म्हणजे सांगायला लागत नाही आपल्याला.
हं. हं. बरोबर. आता आपल्याकडे एकूण जनावरं किती आहेत?
55 गाई आहेत त्या, 15 कालवडी आहेत त्या, बाकी मग थोडे म्हणजे 80 जनावर आहेत आपले.
हं. हां. भाकड किती आहे त्यामध्ये?
भाकर 55 गायीमध्ये भाकर एक 10 असते, म्हणजे दूध बंद केलेले एक 10 आहे.
म्हणजे गाभण असे.
म्हणजे हा गाय मग कंटिन्यू ते चक्र चालू असते.
हं, हं.
45 गायीमध्ये आपलं चक्र चालू असते कंटिन्यू.
बरोबर. वळू आहे का?
नाही नाही, हो,
तुम्ही कोणत्या जाती जनावर पाळता?
आपल्या हायच जातो एक HF मध्ये.
पण का हो? म्हणजे असं काही त्याला विशिष्ट असं काही आहे का, कारण आहे का?
हल हो, बरोबर आहे. कमी त्या जातीच्या पण आपण म्हणजे गाई घेऊन बघितल्या तर त्यांचे दुधाचे लेवल एक 15-16, तिथून पुढे 20 पण त्यांची वाढत नाही.
हं. हं. हं.
आणि या दूध दराच्या ह्यानं बघितलं तर 25 लिटर 20 ते 22 ते 25 लिटरच्या आतली गाई परवडते.
हं. हं. अच्छा.
हां
जास्ती दुधात असणारेच काय
हां हां, जास्त दुधाची वंशावळीच्याच गाय आपण सांभाळतो.
त्या HFच्याच असतात.
याच्या
प्रजनन आणि व्यायच्या चक्राचे व्यवस्थापन तुम्ही कसं करता?
आपण एक 7व्या महिन्यात गाय बंद करतो दुधाची, 2 महिने रेस्ट घेतो.
हं. हां.
2 महिन्यानंतर तिला ट्रान्झिफीड म्हणून आपण एक 2 महिने देतो.
हं.
2 महिने म्हणजे ट्रान्झिफीड दिल्यामुळे चांगलं म्हणजे डिलिव्हरी म्हणा, ओपन गोटा असल्यामुळे काही डिलिव्हरी घ्यायला हे नाही.
हं. हं.
आणि ट्रान्झिफीड आणि ओपन गोटा या 2 हे झाल्या तर डिलिव्हरीला काहीच अडचण नाही.
हं. हं. तुम्ही जनावरांना दिवसातून किती वेळा पाणी देता?
दिवसा आता संध्याकाळी गाई काय आपल्या ओपनलाच असते, टाकी आहे त्या मोठ्या.
हं.
सकाळी गाय आत आली 10 वाजता पाणी देतो, 4 वाजता एकदा देतो.
हं. दिवसभर असं नाही आहे ठेवत.
नाही नाही, दिवसभर नाही. दिवसभर नाही म्हणजे आम्ही एका गायपासून सुरुवात केल्यामुळे असे आम्ही एकदम म्हणजे काही सिस्टीम म्हणून काही केलेलं नाही.
हं.
तेवढ्या 4 गाई आणायच्या, तेवढ्या 4 गायांचं वाढवायचा कोटा असं केलेलं, त्यामुळे सिस्टीम म्हणून काही नाही.
हं. ठीक. पाण्याचा स्रोत स्वच्छ आणि पुरेसा आहे का?
हो हो, पुरेसं आहे.
पाणी कोणतं आहे?
पाणी जनावरांच्यासाठी होल मारलेला आहे, तो होलाच पाणी त्यांना मिळतं.
हं. भरपूर आहे, मुबलक आहे असं.
मुबलक पाणी मुबलक आहे,
काही अडचण नाही, उन्हाळ्यात सुद्धा काही अडचण नाही.
काही काही अडचण नाही.
गोट्याची स्वच्छता किंवा जनावरांच्या आरामासाठी विशेष अशा काही पद्धती वापरता का?
हो, स्वच्छता म्हणलं तर दिवसातून 2 वेळा तर गोटे धुतले पाहिजे ते.
हम्म.
आरामासाठी मॅट पाहिजे.
हम्म.
मॅट सिस्टम असली तर एकदम चांगलं, कारण त्यांच्या हो सध्या सध्या वापरतो त्यांना, म्हणजे पायांना बियांना काही त्रास होत नाही, म्हणजे कोब्यावर घसरते ते असं काय नाही.
हम्म. सध्या वापरताय, सगळ्या जनावरांना मॅट आहे. हम्म. हम्म.
मॅट जर असलं तर आराममध्ये मिळतं.
हम्म.
स्वच्छता एक दिवसातून 2 वेळा तर गोटे धुतले पाहिजे.
हम्म.
ओपन गोटा पाहिजे, ओपन गोट्यात स्वच्छता पाहिजे.
हम्म.
तसेच 2-3 गोष्टी असल्या तर काहीच अडचण नाही.
हम्म. हम्म. चारा किंवा पोषण यात तुम्हाला सर्वात मोठे आव्हान काय वाटते?
जर गोटा जर सांभाळायचा असला तर चारा नियोजन मेन पाहिजे.
हम्म.
चारा नियोजन असला तरच गोटा करायचा, अन्यथा गोटा करण्यात काही अर्थ नाही.
हम्म. चारा आपल्याकडे आहे.
चारा आहे भरपूर आहे आपल्याकडं.
हम्म.
चारा ओला चारा घरचाच आहे, शिवाय सुका चारा सीझनला स्टॉक केलेला असतो गोडाऊन.
हम्म. हम्म.
त्यामुळे चारा नियोजन मेन पाहिजे. चारा नियोजन असलं तरच गोटा सांभाळता येईल.
हम्म. चाऱ्यामध्ये आणि काय ठेवता?
चारामध्ये मका आणि हत्तीघास दोनच, ओला चारा, सुक्याचं नाही, नाही दुसरं काय नाही.
बाकी आणि काय? ही बॅगा कशाच्या भरलेल्या आहेत?
हे मुरघास मक्याचं हे दिवसा म्हणजे संपेल तसं बरं, एक 200 टनाच तर कायम स्टॉक असतोय आपला.
हे किती बनवता? 200 टन.
हो,
हे सगळं आपल्या शेतातूनच येणार आहे आपलं,
आपल्या शेतातून थोडं बाहेर पण घेतलेलं असते, बाहेर पण घेतलेलं असते.
बाहेरून पण घेता. तुमच्या मते तुमच्या जनावरांना पोषण आहार मिळतो, काही अडचण नाही.
पोषण आहार मिळतो, काय काय अडचण.
तुम्हाला तुमच्या गोट्यामध्ये त्यांचं अपचन, पोट फुगणे किंवा उष्णतेचा त्रास किंवा दुधाला कमी असं काय जाणवतं का?
तसला काही प्रॉब्लेम आत्तापर्यंत तर काही नाही आपल्या गोट्यावर.
हम्म.
आणि गोदरेज खाद्य असल्यामुळं पोट फुगणे म्हणा, पातळ संडास ह्या काही बाबी असल्या म्हणजे नाही.
हम्म.
खाद्य चांगलं असल्यामुळं पातळ संडास हे काय असलं काही नाही.
ठीक.
कुठल्या तरी एखाद्या गायला तेवढा प्रॉब्लेम आला तर तेवढं ते काय चाऱ्यातून एखाद्या किडा गेला केला तर तेवढं होऊ शकते.
हम्म. बरोबर. संधी मिळाल्यास तुम्हाला तुमच्या आत्ता सध्याच्या व्यवस्थापनामध्ये काय फरक करायचा आहे काय?
फरक करायचा आहे आपल्याला ओपन गोट्यात. आता दिवसा आपल्या गाई बाहेर नाही, तर दिवसा पण आपल्याला बाहेर येण्यासाठी शेड मारणार आहे, तेवढंच आपल्याला करायचं आहे.
हम्म. हम्म.
तर दिवसा जरी झालं तेवढं तर अजून यात सुधारणा होईल आपली.
हम्म. पाण्याबद्दल काय, पाण्याची व्यवस्था?
पाण्याची व्यवस्था होल आहे आपलं, होलाच पाणी आहे.
नाही, पण 24 तास जर पाणी
24 तास जर पाणी पिलं तर अजून एक 2 लिटर दूध वाढेल.
हम्म.
मग दिवसा जर गाय आली बाहेर तरी अजून एक 2 लिटर तरी एका गाईला दूध वाढेल आपलं.
म्हणजे ते दोन बदल करू इच्छिता.
हा एकच तेवढं आपली सिस्टम राहिलेली आहे.
हम्म.
थोडं ओपन गोट्यात तेवढं मोठं शेड झालं तर आपलं एक नंबरच काम होईल.
हम्म.
नवीन पौष्टिक उत्पादने किंवा पद्धती वापरून पाहण्यास तुम्ही तयार आहात का?
हो, आहे की.
जर त्याचे चांगले परिणाम दिसले तर?
हो, नक्की बदल करणार आपण त्यात.
नक्की ना?
हो.
गोदरेजचे पशुखाद्य वापरल्यानंतर तुम्हाला काय वाटते?
गोदरेज पशुआहार तसं आम्ही सुरुवात 2005 पासून वापरतो. मिल्क मोर सुरुवातीला होतं, चांगलं पशुआहार होतं. मिल्क मोर नंतर बोविना झालं, बोविना नंतर आता समृद्धी आली. समृद्धी पण बऱ्याच दिवसापासून वापरतो. गायींना पण ते चांगलं खाद्य आहे.
तुम्ही गोदरेजची उत्पादनं वापरल्यानंतर तुमच्या तुमची प्रगती कशी झाली?
हा, गोदरेज पशुआहार वापरल्यापासून आपण एका गायपासून एक 80 गाय तयार केले. त्या पशुआहार चांगला आहे, गोदरेज पशुआहार चांगला आहे. समृद्धी गोळी पेंड आत्ता चालू आहे. समृद्धी गोळी एक गायपासून आपण 80 गाय केले त्या आणि गोदरेज या पशुआहारापासूनच आपण पुढे आलेला आहे. आणि आत्ता तर आम्ही समृद्धी गोळी चालू आहे. समृद्धी गोळी एक नंबरची गोळी आहे. कोणी पण ही समृद्धी गोळी डोळे झाकून वापरावी, कारण जो म्हणेल की ही गोळी चांगली नाही त्यांना मी छातीठोकपणे सांगतो, ह्या गोळीपासून सर्वांचा फायदा होईल. समृद्धी गोळी स्वस्त गोळी, समृद्ध पशुआहार. कोणी पण गोदरेज समृद्धी पशुआहार वापरावा ही माझी विनंती आहे.